तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
महाराष्ट्र राज्य हज कमिटीतील सीईओ नियुक्तीवर वाद, रद्द करण्याची जोरदार मागणी. जळगाव जामोद. महाराष्ट्र राज्य हज कमिटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ पदावर गैरमुस्लिम आयएएस अधिकारी मनोज जाधव यांची करण्यात आलेली नियुक्ती सध्या वादाच्या केंद्रस्थानी आली आहे. या नियुक्तीला काँग्रेस अल्पसंख्याक सेल व जळगाव जामोद येथील मुस्लिम समाजाने तीव्र विरोध दर्शवला असून नियुक्ती तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात काँग्रेस अल्पसंख्याक सेल व मुस्लिम समाजाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात सदर नियुक्ती धार्मिक, कायदेशीर आणि प्रशासकीय दृष्टिकोनातून अयोग्य असल्याचा ठाम दावा करण्यात आला आहे. हज समिती ही धार्मिक स्वरूपाची संस्था असल्याने तिच्या प्रमुख पदावर नियुक्ती करताना विशेष संवेदनशीलता आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे.
आज कांग्रेस के माइनॉरिटी सेल और मुसलमानों ने जलगांव जामोद की तरफ से एक मेमोरेंडम एस डी एम के मार्फत मुख्यमंत्री को दिया गया. ये मेमोरेंडम देने के पीछे हमारा मकसद ये था कि हाल ही में स्टेट हज कमेटी के ऊपर जो स्टेट गवर्नमेंट ने एक सी ई ओ की नियुक्ति की है, वो गैर मुस्लिम आई ए एस अधिकारी मनोज यादव सर है. सेंट्रल हज कमेटी के बायलॉज के अंदर और उसके रूल के अंदर ये लिखा हुआ है कि स्टेट हज कमेटी का कोई भी सी ई ओ ये गैर मुस्लिम नहीं बन सकता. इसके एक अहम कारण है और वो कारण ये है कि हज के ड्यूरेशन के अंदर सऊदी अरब के वो मकामात जहां पर हज होता है, वहां पर किसी भी गैर मुस्लिम की एंट्री अलाउ ही नहीं है. इसीलिए सी ई ओ ये अपने जिम्मेदारियों को और अपने फराइज को गैर मुस्लिम सी ई ओ अदा कर ही नहीं सकता. इसीलिए ये गैर कानूनी पूरी तरीके से नियम बाह्य है. एक ऐसा कदम है जो हम ये समझते हैं कि मुसलमानों की जितनी ऑर्गेनाइजेशंस है, जो इंस्टीट्यूशंस है, जैसे वक्फ बोर्ड भी हो गया और ये भी हो गया हज कमेटी, तो भाजपा की सरकार ये चाहती है कि जो मुसलमानों के इंस्टीट्यूशंस है, इसमें गैर मुस्लिमों को दाखिल किया जाए और ये नियम बाह्य तरीके से हुकूमत ये कर रही है. इसीलिए हमारी डिमांड ये है कि इसको जल्द से जल्द ये जो नियुक्ति की गई है, इसको खारिज किया जाए और वहां पर किसी जिम्मेदार मुस्लिम आई ए एस अधिकारी की नियुक्ति की जाए, ताकि इमरजेंसी सिचुएशंस में वो वहां पर हाजियों की मदद कर सके. अगर हुकूमत हमारी डिमांड को नहीं एक्सेप्ट करती तो मुसलमानों के पास में कोर्ट के रास्ते भी खुले हुए हैं. हमारी ऑर्गेनाइजेशन, अगर गवर्नमेंट हमारी डिमांड को कबूल नहीं करती तो फिर जो कानूनी रास्ते हमारे पास में है, हम उसको लीगल जो है वो कार्रवाई इसमें करने की जो है कोशिश जरूर करेंगे. बस यही कहने के लिए आज हमारा ये निवेदन है.
निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की सेंट्रल हज कमिटी ऑफ इंडियाच्या नियमांनुसार हज समितीसारख्या धार्मिक स्वरूपाच्या संस्थेमध्ये गैरमुस्लिम व्यक्तीची नियुक्ती महत्त्वाच्या पदावर करता येत नाही. या नियमांचे उल्लंघन करून सदर नियुक्ती करण्यात आल्याचा आरोपही करण्यात आला आहे. याशिवाय सौदी अरेबियाच्या कायद्यानुसार हज काळात मक्का आणि इतर पवित्र स्थळांमध्ये गैरमुस्लिमांना प्रवेशास सक्त मनाई आहे. अशा परिस्थितीत हज यात्रेशी संबंधित महत्त्वाच्या प्रशासकीय जबाबदाऱ्या गैरमुस्लिम अधिकाऱ्यांकडून प्रभावीपणे पार पाडणे व्यवहार्य नसल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला आहे. धार्मिक भावना आणि प्रशासकीय जबाबदाऱ्या यांचा प्रश्न. काँग्रेस अल्पसंख्याक सेलने या नियुक्तीमुळे हज यात्रेकरूंच्या धार्मिक भावना दुखावल्या जात असल्याचा आरोप केला आहे. हज ही केवळ प्रशासकीय प्रक्रिया नसून ती मुस्लिम समाजासाठी अत्यंत पवित्र आणि श्रद्धेची बाब आहे. त्यामुळे या प्रक्रियेशी संबंधित निर्णय घेणाऱ्या पदावर धार्मिक परंपरा, नियम आणि भावना समजून घेणारा अधिकारी असणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त करण्यात आले आहे. निवेदनात असेही नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्रातून दरवर्षी हजारो हज यात्रेकरू पवित्र यात्रेसाठी सौदी अरेबियाला जातात. त्यांच्या निवास, प्रवास, आरोग्य तसेच इतर सुविधांची जबाबदारी हज कमिटीवर असते. अशा संवेदनशील जबाबदाऱ्या पार पाडताना धार्मिक जाण असलेला अनुभवी मुस्लिम अधिकारी अधिक योग्य ठरेल, असा युक्तिवाद करण्यात आला आहे. काँग्रेस अल्पसंख्याक सेलने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली आहे की सदर नियुक्ती तात्काळ रद्द करून या पदावर पात्र, अनुभवी आणि नियमांनुसार मुस्लिम अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात यावी. यामुळे हज यात्रेकरूंच्या धार्मिक भावना जपल्या जातील तसेच प्रशासनावरही विश्वास वाढेल, असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदन सादरीकरणाच्या वेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शेख अय्यूब उर्फ बाबू जमादार, गफ्फार मुल्लाजी, आसिफ इक्बाल, अझहर देशमुख, डॉ. शाकीर खान, सय्यद अफरोज, समद जहागीरदार, शेख नासीर, तौफिक सय्यद, सय्यद बाहोद्दीन, हुसेन राही, महमूद खान, गाजी खान, जुनेद शेख, अजीज मिर्झा, इफ्तिखार शाकीर सय्यद, अशरफ खान, सलीम शाह, नवीद शाह, सलमान सर, मुजाहिद खान, सोहेल खान, शेख इम्रान, सय्यद शरीफ, मुसद्दिक मोमिन, शाकीर सय्यद, मझर शेख, इफ्तेखार शेख, मोईन सय्यद, कैफ लांजा, शेख नफीज यांच्यासह अनेक नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.